या अप्पमला जाळी बघा किती छान मस्त पडलेली आहे. हे बघा, मस्त मऊ लुसलुशीत अप्पम तयार झालेले आहे. बघा, फोल्ड केले तरी तुटत नाही, एकदम स्पंज सारखे झालेले आहे, कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहे बघा.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर त्याच रव्या आणि पोह्यापासून एक साऊथ इंडियन नाश्त्याचा हेल्दी पदार्थ आज आपण बनवणार आहोत. यात आपण एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे वेट लॉस करणारे लोकही आनंदाने खाऊ शकतील. जितका हा चवीला छान लागतो तितकाच बनवायलाही सोपा आहे. नवीन शिकणारे लोकही सहज बनवू शकतील. याबरोबर खाण्यासाठी एक वेगळी चटपटीत चटणी बनवलेली आहे. चला तर पाहूया ही recipe कशी करायची. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी मी 1 कप रवा घेतलेला आहे. इथं मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल, जाड किंवा बारीक, कारण हे मिक्सरमध्ये आपण बारीकच करणार आहोत. आणि हे मेजरमेंटचा कप एक घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जर असा मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही घरातली कोणतीही एक वाटी घ्या आणि त्या वाटीने ना सर्व साहित्य मग मोजून घ्या. हा रवा आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्याच कपाने ना अर्धा कप मी पोहे घेतलेले आहे. हे कांदा पोहे बनवतो ना तेच जाड पोहे घेतलेले आहे. अर्धा कप दही घेतलेला आहे, हे ताजं दही घेतलेलं आहे मी. याच कपाने 2 कप पाणी घालते, म्हणजे एकूण हे 1 कप पाणी घातलेलं आहे मी. चवीपुरतं मीठ आणि हे अर्धा चमचा साखर. मिक्सरमध्ये ना हे बारीक चांगलं वाटून घेऊया. हे बघा, एक मिश्रण आहे ना एकदम छान बारीक वाटून घेतलेलं आहे. बघा, हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतो. एक 5 मिनिटं चटणी वाटेपर्यंत ना आपण याला रेस्ट करायला ठेवणार आहोत.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
आपण चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी एक 2 मोठे चमचे ना भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चमचे डाळ्या. तुमच्याकडे ह्या डाळ्या नसेल ना तर तुम्ही हरभऱ्याची डाळ गॅसवर भाजून ना कढईमध्ये ते टाकलं तरीही चालेल. एक 5-6 तुकडे खोबरे. याच्यामध्ये खोबरं नाही घातलं तरी चालेल, माझ्या घरात आहे म्हणून मी घातलं आहे. बिना खोबऱ्याची पण ही चटणी ना खूप छान लागते. 4-5 लसणाच्या कुड्या, थोडंसं आलं, हे 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या फिक्या मिरच्या आहे ना त्याच्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. 1 चमचा लिंबूचा रस, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा दही, एक अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालते मी. हे कलरसाठी मी घालत आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण याच्याने ना चटणीला कलर खूप छान येतो. आणि थोडंसं पाणी टाकून ही चटणी ना छान बारीक वाटून घेऊया.
हे बघा, चटणी बारीक वाटून घेतलेली आहे, एकदम बारीक वाटलेली आहे. चटणीचा कलर बघा किती छान मस्त आलेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. या चटणीला आपण तडका देऊया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात मोहरी घालते, कढीपत्ता आणि लाल मिरची. 5 मिनिटं झाले आहे बघा पीठ रेस्ट करून. पीठ ना एकदम छान मस्त फुललं आहे बघा. हे बॅटर आहे बघा इतपत पातळ पाहिजे आपल्याला, असं एक सारखं पडलं पाहिजे बघा, मगच आपले अप्पम आहे ना खूपच छान होतील. यामध्ये घालण्यासाठी ना मी इनोचा एक पाऊच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल ना तर तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरी चालेल. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घाला. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालते याच्यात. हे मिश्रण आहे ना पटकन एकजीव करून घ्या तुम्ही. आता आपण याचे अप्पम करूया. गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं तेल घालते आणि हे तेल पण ना आपण पुसून घेणार आहे. हे अप्पम आहे ना आपण बिना तेलाचेच बनवणार आहे, एक चमचा पण नाही तेल घालणार आहे याच्यामध्ये. आता आपण याचे अप्पम बनवूया. तवा चांगला गरम झालेला आहे. हे पीठ आहे ना व्यवस्थित खालनं हलवून घ्या असं, आणि एकच चमचा पीठ घालायचं आहे आपल्याला. आणि याच्यावरनं चमचा अजिबात फिरवायचा नाही आहे. हे अप्पम आहे ना बारीक गॅसवरच होऊ द्यायचे आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही आहे. याला बघा किती छान वरनं बबल आलेलं आहे बघा, जाळी पडायला लागली आहे. आणि वरचं जे सारण आहे ना ते पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. एक 2 ते 2.5 मिनिटं लागतील एक अप्पम व्हायला. वरचं सारण आहे ना पूर्ण सुकलेलं आहे बघा. हे ना आपल्याला दोन्ही बाजूनी नाही भाजायचे आहे, एकाच बाजूनी भाजायचे आहे. आणि खालनं पण बघा छान कलर आलेला आहे बघा. या अप्पमला जाळी बघा किती छान मस्त पडलेली आहे. याच पद्धतीने दुसरं पण अप्पम करते मी. खूप छान हेल्दी नाश्ता आहे आपला. घरात आपल्या काही नसेल ना तरी आपण पटकन हे 10 ते 15 मिनिटात अप्पम करू शकतो. त्याच्याबरोबरची जी चटणी आहे ना ती चटणी तर खूप छान लागते याच्याबरोबर. डाएट करणारे लोक पण भरपूर खाऊ शकतात हे. याच्यात तेलाचा अजिबातच वापर केलेला नाही आपण. सर्व एकूण एक अप्पमला किती छान जाळी पडत आहे बघा. हे अप्पम आहे ना तुम्ही मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतात, थंडे पण छान लागतात, खूप मुलं आवडीने खातील. हे दुसरं पण अप्पम झालेलं आहे बघा, याला पण खूप छान जाळी पडलेली आहे. हे गरम गरम असताना हे अप्पम आहे ना एकमेकावर ठेवू नका, असे मोकळे मोकळे ठेवा आणि थंड झाल्यावर एकमेकावर ठेवले तरी चालेल. गरम गरम ना एकमेकांना चिटकून जातील ते. याच पद्धतीने बाकीचे पण अप्पम सर्व करून घेते.
हे बघा, मस्त मऊ लुसलुशीत अप्पम तयार झालेले आहे. बघा, फोल्ड केले तरी तुटत नाही, एकदम स्पंजसारखे झालेले आहे, कापसासारखे मऊ लुसलुशीत झालेले आहे बघा.
तुम्ही एकदा तरी हे अप्पम नक्की करून पहा, खूप आवडतील तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. recipe ला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही recipe कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन recipe सह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.